तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आदिनाथच्या निवडणुकीत स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचा आदिनाथ शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांची 12 तारखेला करमाळ्यात होणार जंगी सभा. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांनी प्रचार देखील जोरदार सुरू केला आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत स्वाभिमानीचे खासदार राजू शेट्टी यांनी आदिनाथ शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी हे येत्या 12 एप्रिल रोजी करमाळा येथे येणार आहेत. यावेळी खासदार राजू शेट्टी म्हणाले की प्राध्यापक रामदास झोळ यांच्या नेतृत्वाखाली आदिनाथ शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून ही निवडणूक सर्वपक्षीय शेतकरी लढत आहेत. त्यांच्यामध्ये स्वाभिमानी आहे, प्रहार आहे, जे जे चळवळीतले आहे, ज्यांना ज्यांना हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा, हा कारखाना सहकार्यात राहावा असे वाटतं, ही सगळं माणसे या पॅनलमध्ये आहेत. त्यामुळे या पॅनलच्या प्रचारासाठी मी करमाळा येथे दिनांक 12 एप्रिल रोजी येणार आहे. तरी करमाळा तालुक्यातील तमाम शेतकरी बांधव या आपण सर्वांनी मिळून हा कारखाना वाचवायचा आहे. नुसता वाचवायचा नाही तर या सगळ्यांच्या नाकावर टिचून चांगला चालवून शेतकऱ्यांना चांगला दर मिळवून दाखवायचा आहे, असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी आवाहन केलं आहे.
प्राध्यापक रामदास झोळ यांच्या नेतृत्वाखाली आदिनाथ शेतकरी विकास पॅनेलच्या माध्यमातून ही निवडणूक सर्वपक्षीय शेतकरी लढत आहेत, ज्याच्यामध्ये स्वाभिमानी आहे, प्रहार आहे, सगळे जे जे चळवळीतले आहेत, ज्यांना ज्यांना हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा, सहकारात राहावा असं वाटतं, ती सगळी माणसं या पॅनेलमध्ये आहेत. आणि या लोकांनी परिस्थिती नसताना सुद्धा कारखाना बचाव समितीच्या माध्यमातून उसने पैसे गोळा करून कारखाना चालवून दाखवलेला आहे. दुसऱ्या बाजूला समोर दोन जे पॅनेल उभा राहिलेले आहेत त्यांना हा कारखाना बंद पाडून घशात घालायचा आहे, विकायचा आहे, कवडीमोल किमतीनं विकायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय खिळं मुळं आपल्या वाट्याला काय येतात का काय हे बघायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला हा आदिनाथ कारखाना आपल्याला शेतकऱ्यांच्या मालकीचा ठेवायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक आहे. माझ्यासारखा माणूस शेतकऱ्यांनी पैसा पैसा गोळा करून जे कारखाने उभे केलेले आहेत ते शेतकऱ्यांच्याच मालकीचे राहावेत यासाठी धडपडणारा मी माणूस आहे. आणि त्यामुळं या पॅनेलच्या प्रचारासाठी मी करमाळ्याला 12 तारखेला येणार आहे. तुम्ही सगळेजण या, आपण सगळ्यांनी मिळून हा कारखाना वाचवायचा आहे. नुसतं वाचवायचा नाही तर या सगळ्यांच्या नाकावर टिचून चांगला चालवून शेतकऱ्याला चांगला दर मिळवून दाखवायचा आहे.